समुद्र आणि मंदिरांचे खूप जुने नाते आहे. हे समीकरण अनुभवायला कोकणात आलेच पाहिजे. मग आंजर्ले येथील कड्यावरच्या गणपतीचा मान पहिल्या पंक्तीचा. जोग नदीवरचा हा निसर्गरम्य पूल ओलांडला की थोड्याच वेळात आपण मंदिराजवळ येतो. पूर्वी समुद्रकिनाऱ्यावर अजय रायलेश्वर व सिद्धिविनायक अशी दोन मंदिरे होती. वाढणाऱ्या समुद्र पातळीमुळे मंदिरांची प्रतिष्ठापना या कड्यावर करण्यात आली. हा परिसर विस्तीर्ण असून मंदिराला बाहेरील बाजूस दगडी तट व आत येण्यासाठी प्रवेशद्वार आहे. मध्यभागी गणपती तर बाजूला महादेवाचे मंदिर व समोर सुदर्शन नावाचे पाण्याचे तळे आहे. या तळ्यामध्ये भरपूर कासव आहेत. मंदिर स्थापत्यशैलीचा विचार केल्यास सभामंडप, अंतराळ व गाभारा अशी रचना आहे. इसवी सन सतराशे सत्तर ते सतराशे ऐंशीमध्ये मंदिराचा जीर्णोद्धार झाला. सिद्धिविनायकाची मूर्ती पाच फूट उंच असून शेजारी रिद्धिसिद्धी आहेत. समुद्र किनाऱ्यावरून निघालेल्या गणपती बाप्पांचे पहिले पाऊल येथे पडले अशा आख्यायिकांचा हा गणपती बाप्पा आपल्याला नक्कीच भुरळ पाडतो.